Friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आता दहा वाजत आहे. ruhiचे आजोबा आत्ताच गेले ड्युटीवर. चला आता मी पण जात आहो. थोडं आमच्या परिचयवाल्यांची आहे, माझी मैत्रीणच आहे, त्यांच्याकडे मिरची पावडर मिळते. ती दरवर्षी विकते. भिवापूरची मिरची पावडर राहते, ती खूपच छान राहते.
आई मी
त्यांच्याकडे मी जात आहो आता. त्यांना मी सांगितलं होतं तीन किलो मिरची ठे पावडर ठेवायला. दरवर्षी आम्ही त्यांच्याचकडून घेतो. चला आता मी जात आहो.
आई मी
आम्ही मिरची पावडर घ्यायला आलो आहो. ruhiला सोबत आणलं आहे ना रू?
आई बॉल कोणाचा बॉल कुठे?
रू आम्ही आलो ना मिरची पावडर घ्यायला. बॉल नाही आहे, बॉल बॅग.
आई बॉल.
रू आता फिरायला जात आहे. बाय रू, बाय. ए रू बाय. ये इकडे, ए इकडे ये ना, दाखव ना, तुझी फोटो काढतो ना. हा ruhi आता फिरायला चालली मम्मी डॅडा सोबत. कुठे चालली मा? इकडे दाखव ना, कुठे चालली? बाय तर हाय तर कर, हाय कर, हाय हाय.
हाय कर. तिकडे कर ना, मलाच नाही करणार.
ruhi मम्मी पप्पा सोबत बाहेर चालली. कुठे चालली, कुठे चालली?
माहित नाही कुठे चालली तो ना.
सांगितलंय नाही कुठे चाललं म्हणून. स्वप्नील थोडे बाहेर गेलेले आहे फिरायसाठी. आता बघा मी घरी आहो. किलो मिरची पावडर आणलं मी. बघा खा खूप छान राहते. दरवर्षीच मी त्यांच्याचकडून आणतो रेडीमेड. घरगुती राहते ते, भिवापूरवरून बोलावते त्या माझ्या मैत्रीण आपल्या भावाकडून, त्यांच्याचकडून दरवर्षी आणते. तीन किलो आज मागव आणला आहे मी. छान आहे मिरची पावडर, सगळ्यांनी पुष्कळ जणांनी नेलं आणि मी दरवर्षी त्या तिच्याचकडून आणते. खूप छान आहे, छान राहते, कारण ही भिवापुरी मिरची राहते. कच्च्या आंब्यांचा आमरस तयार केलेला आहे. तीन वाजत आहे. प्रांजू, स्वप्नील आणि ruhi यायचीच आहे. आमच्या स्वप्नीलला खूप असे पदार्थ क केलेले आवडतात. त्याला नवीन नवीन पदार्थ खायला आवडतात. खूपच तो खायचा या असा टेस्टी खाण्याचा शौकीन आहे, पण त्याला टेस्टी पाहिजे. चला आता मी आमरस बनवलेला आहे. भांडे वगैरे घासून घेते. भांडे काही बनवतलं म्हटलं तर भांडे वगैरे खूप निघतात. भांडे वगैरे घासून आवरवर करून घेते आता मी. अजून प्रांजू आणि स्वप्नील आलेले नाही आहे. पाऊस पण येत आहे, रात्र पण होऊन राहिली आहे. आत्ता पाऊस पण येत आहे. आता मी कुकर मांडला आहे भाताचा आणि मेथीची भाजी टाकलेली आहे. ruhi पण सोबत गेली आहे.
पाऊस चालू झालेला आहे. फ्रेंड्स, आता साडेआठ वाजलेले आहेत. स्वप्नील आणि प्रांजू मगाशीच आले. आमचे जेवण वगैरे झाले. स्वप्नील आणि स्वप्नीलच्या वडिलाचं व्हायचं आहे. स्वप्नीलचे वडील यायचेच आहेत अजून. त्यांनी फोन केला की तुम्ही जेवण करून घ्या. प्रांजू आणि मी जेवण केलं. स्वप्नील पण आता थोडा बाहेर गेला, आत्ताच गेला तो. आतापर्यंत थोडंफार त्याचं ऑफिसचं काम राहिलं होतं, आल्यानंतर त्यांनी ते काम आटोपलं आणि आत्ता गेलेलं आहे बाहेर. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.